Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून सुरू होईल, तर तो रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा पंचेचाळीस मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मोरपिसाचा हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहे, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यांना भरभरून त्याच्यामध्ये यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता आजच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धार्मिक मान्यतानुसार कान्हाचे रूप बासरी आणि मोराच्या पिसाशिवाय अपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसं खूप आवडतात, म्हणूनच त्यांच्या मुकुटात नेहमी मोरपीस असतात. शास्त्रानुसार विष्णूच्या अवतारापैकी फक्त श्रीकृष्णानेच मोराचा मुकुट धारण केला आहे. कान्हाला मोरपीस धारण करणे हे त्यावरील प्रेम किंवा आपुलकीचे लक्षण तर आहेच, पण यातून देवाने अनेक संदेशही दिले आहेत. कान्हाला मोरपंख असणे हे त्याच्या राधावरचे अटूट प्रेमाचे लक्षण आहे. तेव्हा श्रीकृष्णाने ते कपाळावर सजवले. मोराच्या पिसांना ते राधाच्या प्रेमाचे प्रतीक मानत.
मोर आणि साप यांच्यात वैर आहे, म्हणूनच कालसर्प योगात मोराचे पीस ठेवायचा सल्ला दिला जातो. कालसर्प दोषाचा सामना करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने नेहमी मोराची पीस सोबत ठेवली आणि म्हणूनच ह्या मोरपंखापासून जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे अगदी तुम्ही आज सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाकरता हा उपाय जो आहे तो करता येईल. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर पहा, आपली मुलं दिसायला चांगली असेल किंवा हुशार असतील तर त्यामुळे सुद्धा त्यांना नजरही लागत असते. आता नजर फक्त बाहेरच्यांचीच लागते असं नाही आहे, घरच्यांची सुद्धा नजरही लागत असते आणि त्यामुळे जे आहे त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, चिडचिड करतात, वारंवार आजारी पडतात किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा इतरही त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या समस्या असतील तर या सर्व समस्या दूर करण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. मोरपंख हे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजर दोष आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन ते तीन मोरपंख घ्यायची आहेत आणि आपल्याला एक पुठ्ठा घ्यायचा. त्या पट पुठ्ठ्यावर जे आहे हे मोरपंख आपल्याला चिकटवायचे. तुम्ही टेपने, ग्लूने किंवा फेविस्टिकच्या मदतीने ते चिकटवून घ्यायचं आहे किंवा अगदी तुमच्याकडे मोरपंखाचा पंखा असेल तरीही चालणार आहे. तर ह्या पंख्याने आपल्याला जे आहे आपल्या मुलांना वारा घालायचा. हवा जेवढी जास्त मुलं घालतील तेवढी त्यांना लागलेली जी नजर दोष आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा वारा जो आहे आपल्या मुलांना किती वेळ द्यायचा, तर तुम्ही जितक्या जास्त दिवसभरामध्ये देऊ शकता तेवढा जास्त वारा द्यायचा की अगदी मुलांनी स्वतःच्या हाताने त्या पंख्याने स्वतःला हा वारा दिला तरीही चालणार आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजर दोष आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तुमची मुलं जर शिक्षण घेत असतील तर आवर्जून त्यांच्या प्रत्येक पुस्तकामध्ये तुम्हाला एक एक मोराचं पंख जे आहे ते ठेवायचं आहे. आत्ता प्रत्येक पुस्तकामध्ये ठेवणं शक्य नसेल तर किमान एक पुस्तकामध्ये सुद्धा ठेवा, कारण विद्याची जी देवी आहे माता सरस्वती यांना सुद्धा मोर हे अतिशय प्रिय आहेत. आता काही कारणास्तव आईला हा उपाय करणं शक्य झालं नसेल तर घरच्या पुरुषाने म्हणजे वडिलांनी हा उपाय केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर नवरा बायकोचं पटत नसेल, भांडणं होत असेल, छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून सुद्धा ते एक दुसऱ्यांशी पटत नसेल, भांडणं करत असतील, एक दुसऱ्याचं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नसेल तर ह्या आजच्या दिवशी तुम्हाला दोन मोरपंख घेऊन यायचेत आणि आपल्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला दोन्ही मोरपंख एकत्र आपल्याला लावायचेत. असं केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या समस्या निर्माण झाल्या असतील त्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, नजर दोष असतील, तर तुम्हाला काय करायचं, आजच्या दिवशी मोराची पंख जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत आणि आपल्याला ती आपल्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायची आहेत. आता तुमचं देवघर पूर्व दिशेला असेल तर तिथे तुम्ही अगदी देवघरामध्ये ठेवली तरीही चालणार आहेत. त्या मग मोरपंखाची आपल्याला पूजाही करायची आहे. जर आजच्या दिवशी ही मोरपंख तुम्ही तुमच्या घरी आणली आणि स्थापित केली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारा वास्तुदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, काही ना काही कर कारणाने तो खर्च होत असेल तर तुम्हाला काय करायचं, आजच्या दिवशी पाच मोरपंख विकत घेऊन यायचे आहेत आणि जेव्हा आपण बाळकृष्णांची पूजा करणार आहेत त्यावेळेस आपल्याला ह्या मोरपंखाची सुद्धा पूजाही करायची आणि सलग एकवीस दिवस ही मोरपंख आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि त्यांची दररोज आपल्याला पूजाही करायची आणि एकविसाव्या दिवशी आपल्याला ही मोरपंख जी आहेत तिकडनं उचलायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला नेऊन ठेवायची आहेत. असं केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही प्राप्त होते आणि धनाची देवी जर आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो, पैशाला पैसा लागतो, ज्यामुळे आपण धनवान होतो. तर हे सर्व छोटे छोटे उपाय आहेत जे तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपलं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. Shree swami samarth.